सदलगा शहर लौकिकात वैद्यकीय क्षेत्रातील जागतिक कीर्तीचा तरुण न्यूरोसर्जन म्हणून डॉक्टर शिवशंकर मरजके यांच्या रूपाने मानाचा तुरा. सर्वात तरुण न्यूरोसर्जन म्हणून सदलगा शहराचे सुपुत्र डॉक्टर शिवशंकर मरजके यांचा तरुण न्यूरोसर्जन म्हणून जागतिक पातळीवर गौरव. मेंदूसारख्या अत्यंत जटिल शस्त्रक्रियेत कणेरी मठ येथील ग्रामीण भागात गेली अनेक वर्ष अविरत सेवा देत असलेले डॉक्टर मरजके यांची मेंदू आणि मणक्याच्या शस्त्रक्रियेत त्यांनी संपूर्ण कर्नाटक व महाराष्ट्र परिसरात अत्यंत नावलौकिक मिळवलेला आहे. परदेशातील मेंदू शस्त्रक्रियेत अत्यंत नावलौकिक समजल्या जाणाऱ्या तुर्की देशातील यासरगिल मायक्रो न्यूरोसर्जिकल अकॅडमी या संस्थेमार्फत सिद्धगिरी हॉस्पिटल आणि रिसर्च सेंटरचे वैद्यकीय संचालक व सुप्रसिद्ध मेंदू तज्ज्ञ डॉक्टर शिवशंकर मरजके यांना भारतातून सर्वात तरुण न्यूरोसर्जन म्हणून प्रतिष्ठित नामांकन मिळाले. त्यांना येत्या 2024मध्ये इस्तंबुल, तुर्की इथे होणाऱ्या यासरगिल मायक्रो न्यूरोसर्जरी अधिवेशनामध्ये वक्ता व प्राध्यापक म्हणून विशेष अधिकाराने त्यांना जागतिक पातळीवर आमंत्रित करण्यात आलंय. डॉक्टर शिवशंकर मरजके हे मूळ सदलगा शहरातील एका सामान्य कुटुंबातील असून ग्रामीण भागात शिक्षण घेऊन आपल्या बुद्धीच्या व अविरत परिश्रमाच्या जोरावर आज त्यांनी जागतिक पातळीवर आपल्या वैद्यकीय क्षेत्रातील कार्य नेऊन पोहोचवलंय. त्यामुळे सदलगा शहराचे सुपुत्र डॉक्टर शिवशंकर मरजके यांचा तरुण न्यूरोसर्जन म्हणून जागतिक पातळीवर झालेला गौरव हा सदलगा शहर लौकिकात मानाचा तुरा समजला जातो. त्यामुळे सदलगा शहराचे नाव आज सर्वत्र चर्चेत आहे. त्यामुळे सदलगा शहरातील सर्व जनतेच्या वतीने त्यांना हार्दिक अभिनंदन करण्यात येत असून त्याचबरोबर पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देखील देण्यात येत आहेत. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.
ಬಟ್ ನಮ್ಮ ಭಾರತೀಯ ಪರಂಪರೆ, ಸಂಸ್ಕೃತಿ ಅವ್ರಕಿನ್ನ ಎಷ್ಟೋ ಹಳೇದದ. ಆಮೇಲೆ ನಾವು ನಮ್ಮ ಋಷಿ ಮುನಿಗಳು, ನಮ್ಮ ವೇದ ಉಪನಿಷತ್ತುಗಳು ನಮ್ಗೆ ಯಾವತ್ತೂ ನಮ್ಗೆ ಆತ್ಮನ ಅನ್ವೇಷಣೆ ಮಾಡಲಿಕ್ಕೆ ನಮ್ಗೆ ಅವಕಾಶ ಮಾಡಿಕೊಟ್ಟಿದ್ದಾವೆ. ಯಾಕಂತಂದ್ರೆ ನಮಗೆ ಬಹಳಷ್ಟು ಮಂದಿ ಗೊತ್ತಿಲ್ಲ, ನಮ್ಮ ಈ ದೇಹ ನಮಗೇನು ದೇವರು ಕೊಟ್ಟನಲ್ಲ, ಇದು ನಾವು ಬರೀ ನಮ್ಮ ಈಗಿನ ವಯಸ್ಸಿನಷ್ಟೇ ನಾವು ನೆನ್ಸ್ಕೊಂತೀವಿ. ನಂದು ವಯಸ್ಸು 40 ಅದಪ್ಪ ಅಂತಂತೀವಿ, ಅಥವಾ 70 ಅಂತೀವಿ, 20 ಅಂತೀವಿ. ಬಟ್ ಅಷ್ಟಲ್ಲ. ಯಾಕಂದ್ರೆ ಒಂದು ಜೀವಕೋಶ ತಯಾರಾಗಿ ನಾವು ಒಂದು ದೇಹ, ಮನುಷ್ಯ ದೇಹ ಆಗಬೇಕು ಅಂತಂದ್ರೆ ಸುಮಾರು ಒಂದು 450 ಕೋಟಿ ವರ್ಷಕ್ಕಿಂತ ಹಳೇದದ. ಸೊ ನಮ್ಮ ವಯಸ್ಸು ಬರೀ 45 ಅಲ್ಲ, ಅದು 450 ಕೋಟಿ ನಾವು ಸೇರಿಸ್ಬೇಕು. ಸೊ ಅಂತ ಒಂದು ದೇಹವನ್ನ ನಮ್ಗೆ ದೇವರ ಫ್ರೀಯಾಗಿ ಕೊಟ್ಟಿದ್ದಾನೆ. ಸೊ ಅದಕ್ಕೆ ನಾವು ಬಹಳ ಧನ್ಯರು ಮನುಷ್ಯನ ಜನ್ಮ ಪಡೆದಿದ್ದಕ್ಕೆ ನನಗನ್ನಿಸ್ತದ. ಸೊ ಈ ದೇಹ ಅದ, ನಾವು ಅದಕ್ಕೆ ಊಟ ಮಾಡಿಸ್ತೀವಿ. ಸೊ ಯಾವ ರೀತಿ ಊಟ ಮಾಡಿಸ್ತೀವಿ ಆ ರೀತಿ ದೇಹದ ಪ್ರಕೃತಿ ಬೆಳೀತದ. ಸೊ ಅದೇ ರೀತಿ ನಾವು ಯಾವ ರೀತಿ ವಿಚಾರ ಮಾಡ್ತೀವಿ ಅದೇ ರೀತಿ ನಮ್ಮ ಮನಸ್ಸು ಬೆಳೀತದ. ಆಮೇಲೆ ನಾವು ಬದುಕೋದು ನಮ್ಮ ಮನಸ್ಸಿನಿಂದ.
ಸೊ ಆ
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.